शेंगदाणे मिठामध्ये भाजण्यामुळे एकदम कुरकुरीत होतात, जसे आपण बाहेर बाजारातून विकत आणतो अगदी तसे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आपले शेंगदाणे एकदम मस्त भाजले गेलेत, पूर्ण एकाच रंगावर आलेत. आता आपण गॅस बंद करूया. आज आपण एकदम असा साधा गावाकडचा भडंग तयार करणार आहोत. याच्यासाठी कोणताही मसाला वापरणार नाही. आपण मगाशी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, कढीपत्ता पण मी आता चांगला तळून घेतलेला आहे, आता बाजूला काढून ठेवूया. याच तेलात घालायची आहे जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी तडतडली की याच्यात घालूया हिंग आणि आपला ठेचलेला लसूण. लसूण आपला भाजत आलेला आहे, याच्यात आपण टाकूया ओल्या मिरच्या. तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही टाकू शकता. आपला लसूण आणि ओली मिरची आता चांगली भाजलेली आहेत. आपण गॅस बंद करतोय. याच्यात आपल्याला टाकायचं आहे हळद, तिखट, आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं आहे. ओली मिरची घातली त्यामुळे तिखट टाकण्याची काही गरज नाही आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं लाल तिखट घाला. मुरमुरे घ्यायचे आहेत, मुरमुरे चिरमुरे काही म्हणा, हे निवडून साफ केलेले आहेत. आमच्या घराजवळच चिरमुरेची भट्टी आहे, तिथून आम्ही घेऊन येतो. हे ताजे ताजे फ्रेश फ्रेश आहेत. ही फोडणी आपली आता थंड झालेली आहे. याच्यात आपण एक चमचा हळद घालतोय, एक चमचा आणि वरती थोडीशी घालते, आणि थोडंसं मी घालणार आहे लाल तिखट, अगदी थोडंसं.
आपली फोडणी थंड झाल्यानंतरच आपण लाल तिखट आणि हळद घालायची आहे, कारण जर फोडणीतच घातलं तर करपण्याची दाट शक्यता असते. शक्यतो थंड झाल्यावरच लाल कुठल्याही पावडरी थंड झाल्यावरच घालाव्यात. आपलं आता हे ही फोडणी तयार आहे. याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ वरून जरी घातलं तरी काही हरकत नाही. याच्यात घालूया आपण भाजलेले शेंगदाणे. आणि जर तुम्हाला हवा असेल तर फरसाणा घालायचा आहे. आपण हे गावाकडच्या स्टाईलने करतोय त्यामुळे फरसाणा वगैरे म्हणजे गावाकडच्या लोकांची जरा परिस्थिती जराशी हलाखीची असल्यामुळे ते फरसाणा वगैरे काही घालत नाहीत. फक्त शेंगदाणे आणि जिरं मोहरी आणि लसूण कढीपत्त्याची फोडणी करतात, एवढंच. आपली थंड झालेली फोडणी घालून घेऊया. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. आपण आता हातानेच हे चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे तेल सगळीकडे लागेल. आपल्याला आता भडंगमध्ये तेल जास्त दिसतंय, पण थोड्या वेळाने हे तेल याच्यात मुरून जाईल. नंतर चिरमुरे एकदम कोरडे कोरडे दिसायला लागतील. शेंगदाणे थोडे कमी वाटत असतील तर आणखीन थोडे शेंगदाणे घालायचे. आपला भडंग तयार झालेला आहे. आपण आता याच्यात घालून घेऊया आपला तळलेला कढीपत्ता. कढीपत्ता हा सगळ्यात शेवटी घालायचा आहे, म्हणजे तो अखंड राहतो. आणि हलक्या हाताने मिक्स करायचं आहे.